नमस्कार मित्रांनो, काय होतं, किल्ल्यावर आलो ना आपण थोडं सावधतेने आलं पाहिजे. याचा अनुभव आज मी प्रत्यक्षरित्या डायरेक्ट घेतला आहे. काय होतं, मी व्हिडिओ काढतोय त्यामुळे माझ्या लक्षात लगेच आलं, पण सगळेच व्हिडिओ काढत नसतात आणि काय होतं, आपण बघण्याच्या नादात आपण चुकू शकतो, गडबडू शकतो. ज्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही त्यामुळे आपण आहे ना काळजी घेतली पाहिजे आणि इथे व्यवस्थितरित्या आलो आणि व्यवस्थितरित्या बघून आपल्याला जे काही गोष्टी बघायच्या आहे त्या बघून आपण व्यवस्थितरित्या गेलो पाहिजे. अशा पद्धतीने आपण गडावर यायचं आहे. गडावर आल्यावर आपल्यामुळे कोणाला त्रास बी नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण गडावर यायचं आहे, गड बघायचा आहे. धन्यवाद.